हाय हॅलो नमस्कार. तर आज आपण बघणार आहोत एक अशी हेल्दी अशी भाजी भाजीची रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी आपल्याला काही भाज्या लागणार आहेत आपल्या आवडीप्रमाणे, पालेभाजीही लागणार आहे. तर हे बघा, मी मार्केटमधून ही भाजी घेऊन आलेली आहे. तर तुम्ही बघू शकता ही कोणती भाजी आहे, नक्की कमेंटमध्ये सांगा कोणती भाजी आहे. तर त्यासोबत मी एक अजून काही भाज्या घेणार आहे. त्यासाठी मी हे बघा पापडी घेतलेली आहे, तोंडली घेतलेली आहे, मिरची घेतलेली आहे, भोपळा शिमला मिरची घेतलेली आहे, भेंडी घेतली आहे, ही आंबाडी आहे, ही पावसाळ्यात भेटणारी भाजी आहे. जर तुम्हाला माहिती असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा ही भाजी कोणती आहे. ही चवीला खूप आंबट असते. जर आपल्याला दही टाकायची असेल आणि ही भाजी आपल्याकडे असेल तर तुम्ही दही न घालता ही भाजीसुद्धा टाक घालू शकता, करू शकता. एक ऑप्शन आहे, कारण की ही चवीला खूप आंबट असते आणि ही भाजी तयार करण्यासाठी आपल्याला दहीची आणि ह्या भाजीची खूप आवश्यकता असते. तर हे बघा, मी अशा पद्धतीने भाजी कापून घेतलेली आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी ही भाजी कापून घेतलेली आहे. हे बघा, एक आपण पंच पंचरत्न अशी भाजी म्हणू शकतो याला, आणखी सर्व भाज्या याच्यात हेल्दी आहेत आणि ही खूप हेल्दी भाजी आहे. तुम्ही नक्की क-, करून बघा रेसिपी आणि सांगा कशी कशी झाली आहे तुमची भाजी, मला कमेंटमध्ये करून सांगा आणि नक्की करून बघा. हेल्दी आहे, सर को-, कोणीही खाऊ शकतं, कारण की फक्त तीन इन्ग्रेडियंटनी बनलेली आहे ही भाजी. तर बघा, ही पालेभाजी मी कापून घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर चला बघूया त्याची रेसिपी. त्यासाठी आपल्याला फक्त मिरच्या जास्त प्रमाणात लागणार आहेत, कारण की आहे मिरचीच्या आणखी मिरची ही मिरची हीच ह्या भाजीची चव घेऊन येणार आहे, चव वाढवणार आहे. म्हणून ह्याच्यात आपण कोणतेही मसाले टाक घालणार नाही आहोत, फक्त आपल्याला मिरचीच घालायची आहे. बघा, ह्या मिरच्या घेतलेल्या आहेत मी, फक्त मिरचीच घालणार आहोत आपण. हे बघा, आपण भाजी आता भाजीची भाजी करण्यास सुरुवात करणार आहोत. तर बघा, ह्या मिरच्या आहेत, तर ही पालेभाजी आहे. तर चला बघूया त्याची रेसिपी. तर मिरच्या कट करून घेणार आहे मी. हे बघा, मी तेल घेतलं आहे आणि दोन दोन चम्मच मी घीही घालणार आहे त्यासोबत. हे बघा, दोन चम्मच घी घेतला आहे.
आणि त्यात आपल्याला मिरच्या घालायच्या आहेत. हे बघा, मिरच्या कट करून घेतल्या आहेत मी. जास्ती प्रमाणात मिरच्या घालायच्या आहेत, कारण की या व्यतिरिक्त आपल्याला कोणतेही मसाले याच्यामध्ये पडणार नाही आहेत, फक्त मिरचीवरच होणार आहे ही भाजी. आणि मिरची कितीही तिखट असली तरी भाजी तिखट होत नाही, कारण की याच्यात कोणतेही पदार्थ मिरचीशिवाय पडलेले नाही आहेत म्हणून. तर नक्की करून बघा, अशी आगळी वेगळी रेसिपी आहे. तुम्ही केले असेल, तुम्ही बनवत असाल तर नक्की कमेंटमध्ये क-, मला कमेंट करा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हे बघा, मी अशा पद्धतीने ह्याच्यामध्ये आता आपल्याला घी तेलामध्ये आता ते परतून घ्यायचे आहेत चांगल्या पद्धतीने आणि एक वाफ येईपर्यंत आपल्याला ते परतून घ्यायचे आहेत, शिजू द्यायचे आहेत. त्यानंतर आपण जे पालेभाज्या घेतलेल्या आहेत त्या त्याच्यात घालायच्या आहेत आणि चा-, तीन शिट्ट्या येईपर्यंत आपल्याला शिजून द्यायच्या आहेत. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला परतून घ्यायचे सर्व भाज्या आणि झाकण देऊया आपण आता. हे बघा, साधारणतः पाच मिनिटं झाकण देऊन झालेलं आहे आणि त्यात आपल्याला आता पालेभाज्या घालायच्या आहेत. बघा, असं आपल्याला परतून घ्यायचं तेलामध्ये. सर्व भाज्या चांगल्या परतून झालेल्या आहेत. आता आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत पालेभाज्या. हे बघा, आता आपण घालणार आहोत पालेभाजी त्याच्यामध्ये. हे पण आपल्याला साधारणतः पाच मिनिटं शिजून द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला तीन शिट्ट्या घ्यायच्या आहेत. तीन शिट शिट्ट्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि परत एकदा आपल्याला त्याची एक शिट्टी घेऊन शिजून द्यायचं आहे. अशा पद्धतीने आपली भाजी तयार होत आहे. तुम्ही नक्की करून बघा अशी आगळी वेगळी हेल्दी भाजी. ही रेसिपी नक्की करून बघा. ही भाजी आपण भातासोबतही खाऊ शकतो, भाकरीसोबतही खाऊ शकतो. तर नक्की करून बघा. जर तुम्ही करत असाल तर मला कमेंटमध्ये सांगा की तुम्ही तुमच्या घरी अशी भाजी, अशा प्रकारची भाजी बनवता. आणि असंच प्रेम असू द्या तुमचं. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हे बघा, आपली भाजी झालेली आहे. आता आपण मीठ घालणार आहोत याच्यामध्ये, वरून थोडं चवीनुसार मीठ घालणार आहोत. हे बघा, आता मीठ घालणार आहोत आणि परत एक शि शिट्टी घ्यायची आपल्याला.
अशा पद्धतीने आपली भाजी तयार होत आहे. तर तुम्ही नक्की करून बघा, खूप पौष्टिक आहे. जास्तीचं तेल तेल पण यूज होत नाही या भाजीसाठी, हेल्दी आहे. वरून घी घालू शकता तुम्ही, हे बघा एक चम्मच, कारण की घी हे खूप पौष्टिक असतं. आता आपण एक शिट्टी घेऊया. त्यानंतर बघा आपली अशी रीतीने भाजी तयार झालेली आहे. एकदम चविष्ट हेल्दी भाजी, तुम्ही नक्की एकदा करून बघा. हे बघा मी भातासोबत खाणार आहे भाजी. हे बघा भातासोबत घेतली आहे मी भाजी खायला. त्यासोबत खारवडी घेतलेली आहे आणि एक आलूवडीसुद्धा घेणार आहे. तर या जेवायला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank.